हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एकदा तरी या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि त्या झाडाखाली एक उपाय करायचा आहे. तो उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली आहे आणि उपाय हा शिव महापुराणातील आहे. तर तोच उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर उपाय जाणून घेण्याआधी, माहिती समजून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर तुम्हाला जर असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि उपायांचा फायदा घ्यायचा असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर आता बघा, आता पवित्र श्रावण महिन्याला अगदी नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना जो आहे तो कित्येक वर्षानंतर आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की श्रावणाची सुरुवात ही सोमवारीच झालेली असून आणि समाप्ती देखील सोमवारीच होत आहे. त्यामुळे यावर्षीच्या श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. तर 5 ऑगस्टला या पवित्र अशा श्रावणाला सुरुवात झालेली असून समाप्ती ही 2 सप्टेंबर रोजी होणार आहे. तर यामुळे हा जो एक महिन्याचा काळ आहे तर तो 75 वर्षानंतर हा योगायोग जुळून आलेला आहे. जसं की श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारीच आणि समाप्ती देखील सोमवारीच होणार आहे. तर याचं कारण म्हणजे असं की सोमवार हा देवाधिदेव महादेवांचा वार आहे आणि जर या अशा पवित्र श्रावण महिन्यामध्ये जर का आपण महादेवांची सेवा केली किंवा असे काही अगदी छोटे मोठे उपाय केले तर त्याची आपल्याला अधिक पटीने फलप्राप्ती मिळतेच मिळते आणि देवाधिदेव महादेव हे आपल्याला नक्कीच प्राप्त करून देतात. तर तुम्हाला जर शक्य होत असेल तर पूर्ण शिवलीला अमृत पोथीचं पारायण करा किंवा पूर्ण करणं शक्य नसेल होत आता तर किमान सोमवारी तरी शिवलीला अमृतचा 11वा अध्याय आवर्जून पठण करा. आणि त्याचबरोबर आपल्या देवघरातील जे शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगावरती रुद्राभिषेक दररोज करा, कारण अभिषेकाची सेवा ही खूप फलदायी सेवा आहे. आणि जे रुद्राभिषेकाचं तीर्थ आहे, जे पाणी आहे ते आपल्या घरातील सर्वांना द्यायचं आहे. अगदी मुलं, आपली पती, सर्वांना, आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असेल तेवढ्या सर्वांना तीर्थप्रसाद म्हणून द्यायचा आहे. या तीर्थामुळे आपल्या शरीरातील सर्व बिमारी निघून जाते, तसेच काही बाधा असेल तर ती देखील दूर होते. तसेच या महिन्यामध्ये महादेवाला आपल्याला रोज एक लोटा पाणी मंदिरात जाऊन अर्पण करायचं आहे, कारण जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते तोपर्यंत आपल्या घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह हे होतातच. कारण आपल्याला आपण जेव्हा एखादी काम करायला जातो किंवा एखादी गोष्ट करायला जातो तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे आपल्याकडनं होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा आवर्जून प्रयत्न करायचा आहे. कारण असं की आपण सर्वांनाच माहीत आहे की महादेव हे भोळे आहे आणि त्यांची थोडी का होईना मनापासून आपण जर सेवा केली तर त्या सेवेचं फळ देवाधिदेव महादेव आपल्याला नक्कीच देतातच देतात. फक्त सेवा भक्ती ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून विश्वासाने करा. महादेव कधीच तुम्हाला कशाची कमतरता अजिबात पडून देत नाहीत. त्याचबरोबर काही झाडांना पण अतिशय धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. आता कित्येक देवस्थानी मंदिराजवळ किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा शेतामध्ये आपल्याला असे काही पवित्र आणि धार्मिक मान्यतेनुसार झाडांची आपल्याला ही झाडं दिसून येतात, आढळतात. तर त्या आपल्याला त्या झाडांची पूजा करायची आहे आणि आपल्याला हात लावून स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे. कोणतं झाड आहे या झाडांविषयीची माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसतं त्याला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. ही झाडं अतिशय पवित्र आणि अगदी देवास्वरूप मानली जातात, त्यामुळे आपल्याला या झाडांचं पूजन करायचं आहे. तर ते पहिलं आता सर्वात अगोदरचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. तर बेलाचं झाड हे माता पार्वतीच्या अश्रूपासून तयार झालेलं आहे. तर याच झाडाला आपल्याला आता हा उपाय अतिशय पॉवरफुल आहे, मी स्वतः अनुभवला आहे आणि मी अजूनही करत असते. मला जेव्हा कधी अडचण वाटली तेव्हा मी करते. तर आता उपाय मी तुम्हाला सांगते, तर तो उपाय सविस्तर समजून घ्या. काय करायचं, सोमवारी संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये ही पूजा जी आहे तर ती आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. तुम्ही 5च्या नंतर 7 पर्यंत केव्हाही करू शकता. तर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, तिथे जर नसेल किंवा कुठे असं नुसतं बेलाचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. दिवा आपल्याला कणकेचा करायचा आहे. कणकेमध्ये पिठामध्ये हळद टाकून दिवा तयार करायचा. त्यामध्ये 2 आपल्याला लांबड्या फुलवाती टाकायच्या आहे आणि शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्यामध्ये एक तांदूळाचा दाणा टाकायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
दिव्याला बेलाच्या झाडाखाली गेल्यानंतर आपल्याला आसन द्यायचं आहे तांदूळाचं आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाला आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत एक कमळगठ्ठ्याचा मणी त्या पाण्यामध्ये टाकून ते एक लोटा पाणी आपल्याला बेलाच्या झाडांना अर्पण करायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. एखादं फूल आपल्याला झाडाला अर्पण करायचं आहे, साखर किंवा खडीसाखर किंवा मिठाईचा नैवेद्य तिथं ठेवायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला 5 सोमवार लगातार करायचा आहे. असा तुम्हाला उपाय या पद्धतीने करायचा आहे. आता सविस्तर पूजा आता सर्वांनाच माहीत आहे, तर अगदी मनोभावे पूजा करून घ्यायची आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा किंवा 16 वेळा जर तुम्ही श्री सूक्त म्हटलं तर खरोखर तुम्हाला अगदी काहीच दिवसात याचा अनुभव हा नक्की येईल. मी 100% तुम्हाला गॅरंटी देते, कारण मी हा उपाय स्वतः केलेला आहे आणि मी करत असते. असं तुम्हाला 5 सोमवार करायचं आहे आणि बेलाच्या झाडाला तुम्हाला हात लावून तुमची इच्छा बोलायची आहे की देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती या झाडामध्ये साक्षात वास करत असतात, त्यामुळे आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या किंवा तुम्ही जर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असाल तर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आता तुम्ही जेव्हा घरी येणार तेव्हा तिथून थोडी माती तुम्हाला उचलून आणायची आहे. बेलाच्या बुडाखालचीच माती आणायची आहे, म्हणजे जे बेलाचं झाड असतं तर तिथलची माती तुम्हाला उचलून घरी घेऊन यायची आहे. ती माती एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्या मातीला आपले पिरियड्सचे हात लागणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. तर असा सेम पद्धतीने उपाय तुम्हाला आता हा पवित्र श्रावण महिना चालू आहे, ज्यांना खरोखर पैशाची चणचण भासत आहे, आलेला पैसा स्थिर स्वरूपामध्ये राहत नाहीये, त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय पॉवरफुल आहे. त्यांनी आवर्जून करा. आता 5 सोमवार हा उपाय लगातार करायचा आहे. ज्यांचा पिरियड आला त्यांनी तो उपाय तिथे आपले पहिले जे झाले 2 झाले किंवा 3 झाले असेल तर ते लक्षात ठेवायचं. तो एक सोमवारचा गॅप टाकून समोरच्या सोमवारपासून आपल्याला परत सुरुवात करायची. पाठीमागे झालेले ते पण त्यामध्ये ॲड करायचे. पण 5 सोमवार तुम्हाला हा उपाय करावाच लागणार आहे. तर तुम्हाला 5 सोमवार होण्याच्या आत तुम्हाला काही न काही या उपायाची प्रचिती येते की नाही ती मला जरूर सांगा आणि उपाय अवश्य करून बघा. असा हा अतिशय पॉवरफुल उपाय आहे. तर याचबरोबर आता दुसरं झाड म्हणजे आवळ्याचं झाड आहे. तर आवळ्याच्या झाडाला तुम्हाला काय करायचं आहे, आवळ्याच्या झाडाची पूजा आपल्याला अशीच करायची आहे. आवळ्याच्या झाडाखाली एखाद्या जायचं आहे, तिथे आपल्याला आपला तुपाचा दिवा न्यायचं, पूजाचे ताट बनवून न्यायचं घरून. तिथे गेल्यावरती काय करायचं, झाडाखाली आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही कोणताही नेऊ शकता, तिथे काही बंधन नाही, तुमच्या इच्छेनुसार. तिथे गेल्यावरती सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, आवळ्याच्या झाडाला पाणी वाहायचं आणि त्यानंतर आवळ्याच्या झाडाची पूजा करायची. कारण आवळ्याच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णुदेव यांचा वास असतो. तर त्यामुळे आपल्याला या आवळ्याच्या झाडांची पूजा करायची आहे. सोबत पिवळ्या मिठाईचा नैवेद्य आपल्याला न्यायचा आहे, तिथे नैवेद्य म्हणून ते ठेवायचं आहे. नैवेद्यावरती एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा पूर्ण आपली मनोभावे पूजा करून घ्यायची आणि त्या झाडाला आपले हात लावून आपल्या मनातील इच्छा बोलायची आणि 11 किंवा 21 प्रदक्षिणा तुम्हाला या आवळ्याच्या झाडाला घालायच्या आहे. असा हा प्रभावशाली उपाय आहे. दोन्हीही उपाय अगदी पॉवरफुल आहे, आवर्जून करून बघा, तुम्हाला नक्कीच काही दिवसामध्ये रिझल्ट हे येतीलच येतील असा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण शिवमहापुराणातील उपाय मी स्वतः फॉलो करते, आजमावते, तेव्हाच मी तुम्हाला सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.